सीएनजीच्या तुटवड्यामुळे उद्या दुपारपर्यंत मुंबईकरांचे हाल. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील 164 सीएनजी पंप सध्या बंद. घरगुती ग्राहकांना अखंडित पुरवठ्यासाठी कंपनीचं प्राधान्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे उद्या भाजपत प्रवेश करणार. विधानसभेला हिरे यांनी दादा भुसेंना दिलं होतं कडवं आव्हान. Nashik आत राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता. नेरूळमध्ये शिवरायांचा पुतळा अनावरण केल्याने अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल. तर शिवरायांसाठी कितीही गुन्हे अंगावर घेईन, अमित ठाकरेंची प्रतिक्रिया. आदित्य ठाकरेंकडून अमित ठाकरेंचं कौतुक. शिवभक्तांच्या आंदोलनापुढे पुण्यातील प्रशासन नमलं. खडक तहसील कार्यालयामध्ये पुन्हा शिवरायांचा पुतळा बसवला जाणार. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढच्या 1 ते 2 दिवसात जाहीर होण्याची शक्यता. डिसेंबर महिन्यात 13 किंवा 14 तारखेला मतदान होण्याचा अंदाज. चंदगडनंतर कागल नगर परिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार. मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातील बैठकीमध्ये निर्णय. उद्या Kolhapur मध्ये मुश्रीफ आणि घाटगे एकत्र पत्रकार परिषद घेणार. बारामतीमध्ये पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी लढत. युगेंद्र पवारांच्या नेतृत्वात शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील उमेदवारांनी भरला अर्ज. वंचित बहुजन आघाडी, ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यासह एकत्र लढणार. कणकवलीमध्ये शिंदे सेनेचे शहर विकास आघाडीला पाठिंबा. शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांनी भरला उमेदवारी अर्ज. नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्वपक्षीय एकत्र. कणकवलीमध्ये नितेश राणे विरुद्ध निलेश राणे आमने सामने. एससीतील ज्यांची आर्थिक आणि सामाजिक प्रगती झाली त्यांना आरक्षणातनं बाहेर ठेवलं जावं, सरन्यायाधीश भूषण गवईंचं विधान. आरक्षणाचा लाभ गरजूंना मिळायला हवा, सरन्यायाधीशांच्या वक्तव्यानं चर्चा. मुरलीधर मोहोळ आणि रणजितसिंह निंबाळकरांच्या प्रचारावेळी दमानिया कुठे गेल्या होत्या, सुषमा अंधारेंचा सवाल. अजित पवारांनी राज्यात आणखी एक 500 कोटींचा घोटाळा केल्याचा अंजली दमानिया यांचा आरोप. अजित पवारांनी मुंबईतील रुग्णालय पीपीपी तत्वावरती तेरणाला दिल्याचा दावा. जुन्नर विभागातील बिबट्यांची नसबंदी करण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी. एआयचा वापर करून सायरन वाजवून बिबट्या आल्याचं कळवणार. वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये निर्णय.
अहिल्यानगरच्या खारेकर्जुने गावामध्ये विहिरीत पडलेला बिबट्या जेरबंद. बिबट्याला ठार मारण्यासाठी महिलांनी अडवला होता वनविभागाचा पिंजरा. अखेर महिलांनी समजूत काढल्यानंतर बिबट्याला विहिरीतून केलं जेरबंद. Nashik च्या देवळाली कॅम्पचा लवित परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन. परिसरातील नागरिकांच्या कॅमेरामध्ये बिबट्या कैद. वनविभागाकडून बिबट्याचा शोध सुरू. मुंबईतल्या घाटकोपरच्या KVK स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना विषबाधा. कॅन्टीनमधील वडापाव आणि समोसे खाल्ल्यानं मुलांना त्रास. तेलामध्ये कापूर पडल्याचं आढळलं. पुण्यातल्या नवले पुलाजवळ पुन्हा अपघात. 4 ते 5 गाड्यांची एकमेकांना धडक. सुदैवानं जीवितहानी नाही, गाड्यांचं मात्र नुकसान. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा. मानवतेविरुद्धच्या 5 गुन्ह्यांमध्ये ठरवलं दोषी. बांगलादेशातील आंतरराष्ट्रीय न्याय लवादानं सुनावली फाशीची शिक्षा. सौदी अरेबियातील मदिनाजवळ बस आणि डिझेल टँकरचा मोठा अपघात. अपघातामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची माहिती.